पुण्यावरल्या घटनेवरून मला एक व्याख्या आठवली, जी आमच्या वैष्णवीताईसोबत घडली. हुंडा जे त्यांनी मागितलं की ते हुंडा म्हणजे काय, तर एक जनावराचा बाजार असतो आणि घरामध्ये लग्न जमवण्याचा व्यवहार चालू असतो. जनावराच्या बाजार बाजारामध्ये जर एखादा बैल नेला तर ते कुटुंबीय काय म्हणतात, हा पहा आमचा बैल आहे आणि तुम्हाला जर हा बैल घ्यायचा असेल तर लाख रुपये द्यावे लागतील. जो पुढचा खरीददार व्यक्ती आहे, जर त्यांनी म्हटलं ठीक आहे माझ्याकडे लाख आहेत, हे घ्या लाख, तेव्हा तो त्याला बैल देऊन टाकेल. हा झाला जनावरांचा व्यवहार. त्याच ठिकाणी जर लग्न जमवताना हा पहा हा आमचा मुलगा आहे, आम्हाला घर आहे, आम्हाला इतकी शेती आहे आणि मुलाचा मुलासोबत जर लग्न करायचं असेल तर मुलगा जॉबवाला असल्यामुळे पाच लाख रुपये आम्हाला हुंडा द्यावा लागेल. तिकडं जनावराची आणि इकडं पोराची किंमत सांगून जो व्यवहार पूर्ण होतो त्याला हुंडा असं म्हणावं. म्हणजे बाजारामध्ये जनावराची, घरामध्ये पोराची जी किंमत असते त्या किमतीला कन्सिडरेशन जे मागतात त्याला हुंडा असं म्हणतात. जनावर आणि मुलगा.